नांदगाव शहरात दिनांक 5 जून रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास पाण्याचा टँकर जोडलेल्या ट्रॅक्टरचा थरार नांदगावकरांनी अनुभवला आहे. या थरारात मोकळ नामक एक महिला जखमी झाली असून याच वाहनाने एका दुचाकीला चेंगरून टाकले आहे. तसेच अनेक जण आपला जीव वाचवण्यासाठी धावपळ करीत होते. ही घटना नांदगाव मालेगाव रोडवर हॉटेल गायत्री ते जैन धर्मशाळा या दरम्यान घडली आहे. भरधाव वेगाने चालविलेला ट्रॅक्टरला जोडलेला पाण्याचा टँकर पलटी झाला आहे. ट्रॅक्टर नांदगाव शहरातील असल्याचे समजले. चालकाने मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून अपघात केला असे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बडे यांनी घटनास्थळी धाव घेत रोडवर पलटी झालेला टँकर क्रेनच्या मदतीने उभा करून रहदारी मोकळी केली व वाहन पोलिसात जमा केले आहे. MH 41 BE 1935 या ट्रॅक्टरला निळ्या रंगाचा पाण्याचा टँकर जोडला होता. हा वाहन चालक मद्यधुंद अवस्थेत शहरातील नांदगाव मालेगाव रोडवर नॅशनल हायवे भरधाव वाहून चालवून एक महिलेला ठोस मारून एक दुचाकीला चेंगरून पलटी झाला. या दरम्यान ट्रॅक्टर चालकाने मंदधुंद अवस्थेत नांदगावकडून मनमाड मालेगाव रोडवर वाहन भरधाव चालून अपघात घडविला आहे. यामध्ये एक ॲक्टिवा दुचाकी चेंगरली. सदर वाहन चालकाला पकडण्यात पोलिसात यश आले असून घटनेचा रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम चालू होते. सध्या नांदगाव शहरात भीषण पाणी टंचाई असल्याने टँकरच्या व इतर वाहनाच्या मदतीने पाणी विकत पुरवठा केला जातो. असा हा टँकर नंबर नसलेला किंवा पासिंग नसलेला बिंदासपणे रोडवर वावरताना हा अपघात झाला आहे. अशी अनेक वाहने नंबर नसलेली शहरात बिंदासपणे वावरत असतात. याची दखल वाहतूक पोलिसांनी घ्यावी व संभाव्य अपघात टाळावे अशी मागणी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.